आणि ह्या हा जो नराधम आहे, ह्या नराधमाला आपण फाशीची शिक्षा द्यायलाच पाहिजे, द्यायला पाहिजे ना, द्यायलाच पाहिजे की नाही? ह्या न- ज्यांनी हा कृत्य केलेला आहे, ह्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फाशीची.
माझ्याकडनं मी तुमच्या सोबत बोलायला आलेलो नाही. मी मी एक सर्वसामान्य जनता, जे लहान मुलीवर अत्याचार झालाय त्यासाठी मी ह्या तुमच्याकडे आलेलो आहे. आणि आठ वर्षाची मुलीवर जे लैंगिक अत्याचार झालेला आहे त्याचा मी जाहीरपणे निषेध करतो. आणि ज्या अत्याचार करणारे जे लोक आहे, मग आपला महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, त्यांना मी सांगू इच्छितो, जर तुमची बुद्धी विकृत असेल, तुम्हाला एवढी खाज असेल, तुम्हाला एवढा माज असेल, तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की ऑनलाईन टॉय भेटतात, ते तुम्ही मागून घ्या. आणि त्याच्यानेही जर तुमचं मन संतोष होत नसेल तर मग त्याची दवा आमच्याकडे आहे, आम्ही कापून टाकू तुमच्या. मग आज ही घटना ऐकून आज खरोखर हाताच्या हातावर काटा येते की छोटीशी लहान चिमुकली त्यांनी काय चुकी केलेली आहे. आज तुम्हाला माहिती आहे, मुली शिकवा, मुली शिकली प्रगती झाली. आणि प्रगती काय, आपण हे न्याय मागण्यासाठी.